अं, सर, ह्या वर्षीचे खासदार म्हणून Raigadh जिल्ह्यातून कोण हवेत, अनंत गीते की सुनील सुनील तटकरे?
सुनील तटकरे.
का असं?
सुनील तटकरे बहुत चांगली कामं करते
हं.
आणि त्यांचे पण चांगले आहे.
अच्छा, विकासाची कामं सुनील तटकरे यांनी कोणती केलीत हे सांगू शकाल?
नाही, तेवढं आपल्याला नाही जमत.
मग अनंत गीते का नको?
अनंत गीतेचे आपले तेवढे परिचय नाही.
हं. अच्छा, ठीक आहे.
त्यांना.
अजून आपल्यासोबत काही अ, नागरिक आहेत, त्यांच्याकडनं पण आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. अ, सर, ह्यावेळीचे Raigadh जिल्ह्यातून खासदार नेमका कोण हवा, सुनील तटकरेजी की अनंत गीते?
तटकरे साहेब, तटकरे साहेबचं कामच वेगळं आहे. तटकरे साहेब जे आहेत ना, ते कामाला लय ज्या झालेली कामं ते करतात, मागे जे कामं राहिली ते करून ते नंबर वन.
विकासाची कामं सुनील तटकरे यांनी कोणती केले?
विकास विकास हा हा, बरेच रोडाची कामं केलेत, जागोजागी गावातला रोड देणे, ब्लॉक टाकणे, बरेचसे.
हम्म. हम्म. मग अनंत गीते का नको?
आता नको म्हणजे काय, आता ह्यांची चळवळ वेगळीच आहे त्या तटकरे साहेबांची त्याच्या.
अच्छा,
दोघे का बरोबर नाही.
का असं का?
दोघे असतील ना, अनंत गीते पण होता, तटकरे साहेब पण आहेत. काय केलं महाराष्ट्र आपल्या आपण लोकसभा क्षेत्रामध्ये काय केलं केलं? दोघे होतात ना, गीते साहेब पण होतात, अवजल मंत्री पण होतात आणि हे हे पण आहेत, तटकरे साहेब पण आहेत. काय केलं केलं काय?
ओके, म्हणजे विकासाची कामं नाही केली.
नाही नाही, आपला विकास केला.
यंदाच्या वर्षी खासदार म्हणून कोण हवा, सुनील तटकरे की अनंत गीते?
आम्हाला कोणी नको.
का बरं?
नको, कोणी नको आम्हाला. आम्ही बहिष्कार टाकलेला आहे.
अच्छा, तर अजून आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. अं, काका, ह्यावेळीचे खासदार नेमकी कोण पाहिजेत तुम्हाला, अनंत गीते की सुनील तटकरे?
मग ते आनंद गीते आणि तटकरे काय उपयोगाचं इथं आहे सांगा.
का म्हणून का अनंत गीते की सुनील तटकरे?
कोणी पण चालू शकते.
का?
दोघे चालू शकते. तटकरे चालू शकते, कारण तटकरेने विकास केलाय ना.
अच्छा, कोणता विकास केलाय तटकरे साहेबांनी?
केले आहे की भरपूर विकास आहे, रस्ते आहेत, रोड आहेत गावातले.
अच्छा, मग अनंत गीते अं, का नको?
हो. आणि चालू शकते, असं काय नाही. आता जनता ठरवेल कोण आहे.
अच्छा काका, यंदाच्या वर्षी Raigadh जिल्ह्यातून खासदार नेमकी कोण हवा, रा- अनंत गीते की सुनील तटकरे?
अनंत गीते. शिवसेनेचे अनंत गीते यावर्षी खा खासदार बनले पाहिजे.
असं का?
त्यांचं चांगलं काम आहे शिवसेनेचं. Shivsena हमेशा गरिबांसाठी, कोणी दंगल झाली पहिले Shivsena पोचते. बाकीचे लोक कोणी बॅनरची दंगल तुम्ही बघितली असेल, कोण पोचव पोचलं होतं तिथे Mumbai ला?
हा, सगळे बायकोचे असं बोलू नाही शब्द, सगळे दडून बसले होते, फक्त शिवसैनिकच पुढे होता आणि त्या दंगलीमध्ये जसे तसं उत्तर दिलं.
हम्म. हम्म.
असे शिवसैनिक आहेत, म्हणून आनंद गीते पाहिजे.
अगदी बरोबर आहे. आनंद गीते अनेक वेळा निवडून आलेत, मात्र त्यांनी अ, कोणते कार्य केलेले, अर्थातच विकासाची कामं कोणती केली होती?
अशी पुष्कळ कामं येतात, सांगायला काय आता हे लोक करतात. आता आजकाल मीडिया जास्त फास्ट झाला, पूर्वी जे आनंद गीते निवडून आले त्यांनी पण पुष्कळ अशी कामं केले. आता ही लोक जे खासदार आता आमचे तटकरे साहेब म्हणतात की मी हे कामं केलं, ते काम केलं, ते केलं, तर मेहरबानी केली का? मग कोणी कोणते पक्ष, ते Shivsena असू दे या राष्ट्रवादी असू दे, हे आणतात तुम्ही कामं. हे ना कशा निवडून दिले आपण, सगळ्यांनी निवडून दिले ना की तुम्ही जा आणि कामं करून या गरिबांची.
हम्म. हम्म. हम्म.
तिथे पैसा ठेवलेला आहे, तो पैसा आपल्या मतदारसंघामध्ये घेऊन यायचं आणि कामं करायची, ही तुमची ड्युटी आहे, ही मेहरबानी नाहीये.
हम्म.
जसं एखादा सैनिक लढाईमध्ये लढाई लढतो आणि तो मरतो, तो उपकार करतो का?
हम्म.
नाही करत. त्याला तो सैनिक उपकार मानत नाही, तो म्हणतो माझी ड्युटी फर्स्ट, मी पहिले लढाई करेल, माझ्या जनतेला वाचवेल. तसंच आमदारांनी असं केलं पाहिजे, प्रत्येक खासदारांनी असं करायला पाहिजे की माझी ड्युटी फर्स्ट, ही मेहरबानी नाहीये. विकास कामं केली म्हणजे तुमची कामच नाही आहे, ते कामच आहे, ते करायलाच पाहिजे, म्हणून तर तुम्हाला निवडून देतात.
हम्म. अगदी बरोबर आहे. माझा दुसरा प्रश्न असा आहे की सुनील तटकरे खासदार का नको आहेत असं तुम्हाला वाटतं?
सुनील तटकरे खातात ते ज्या शरद पवारांनी त्यांना एवढं मोठं केलं, अनेक पदं दिली, त्या माणसाचा गद्दारी करतो, अशा माणसाला निवडून देणं शोभतं का?
हा, या वर्षीचे Raigadh जिल्ह्यातून खासदार कोण हवेत, सुनील तटकरे की आनंद गीते?
आनंद गीते पाहिजे, आनंद गीते पाहिजे.
का का असं का?
आता ते जो राजकारण चाललंय ते बिलकुल बेकार आहे. मोड तोड फोडचं राजकारण चाललंय ते नाही पाहिजे.
अच्छा,
हा राज हे फोड तो फोड, पक्ष तो फोड. पहिला जो प्युअर Shivsena ना तीच आनंद गीते.
ओके. हा, आनंद गीते अनेक वेळा निवडून देखील आलेले आहेत, पण पण विकासाची कामं कोणती केली होती?
येऊ आला तर ते जुनी गेलेली आहेत. विकासाची कामं मोरेंनी केल्यानंतर कुणी आता गोगावलेनी काहीच नाही केलं.
अच्छा,
हे बघ, हे काय दीपक देव बघितलं का? माती धूल खाते, पाणी अरे पाणी असतं बघा ना, बघा देव आहे काय?
हो हो, अगदी. पण मला सांगा, राष्ट्रवादी देखील फुटली आणि Shivsena देखील फुटलेली आहे, मग नक्की ताकद कोणाची आहे?
ताकद कुणाची असली तरी काय, जनता जनतेची ताकद आहे. जनता ज्याला निवडून ती.
हम्म.